तर जय भीम, नमो बुद्धाय.
जिल्हा नियोजन समितीचा पैसा परत चाललेला आहे.
मित्रांनो, बिहारच्या धर्तीवर जे महाबोधी बुद्ध विहारासाठी जे आंदोलन चालू आहे मागच्या 12 तारीखपासून, आज त्याचेच पडसाद महाराष्ट्रातील संविधान चौकात, महाराष्ट्रामधील संविधान चौक अर्थात नागपूरमधलं जे संविधान चौक आहे तिथे बौद्ध लोकांनी खूप मोठ्या प्रमाणात आंदोलन करायला सुरुवात केलेली आहे.
तिकडे एकही वीट लागली नाही आमच्या स्मारकाची. आणि आम्ही काय करतो, जो नेतृत्व करणारा मुलगा असेल, जो नेतृत्व करणारा कोणी वरिष्ठ असेल, तो जर काही पर्सनल प्रॉब्लेम मध्ये थांबला तर आम्ही काय म्हणतो की यांनी काहीतरी पैसे खाल्ले असेल आणि हा म्हणून काहीतरी आंदोलन करत.
ते आंदोलनची प्रतिक्रिया आपण आता थोड्याच वेळात लोकांकडून जाणून घेऊ.
म्हणून एका नेतृत्व जर नसेल, सांगतो आहे येणाऱ्या काळामध्ये 1.5 ते 2 महिन्यामध्ये
तर आपल्यासोबत आज इथे सर उभे आहेत. सर, आधी तुमचं नाव सांगून द्या.
हो. मी भागवत लांडगे.
खऱ्या चांगली आणि जर आता तन मन धन
आज इथे संविधान
महाबोधी महाविहार हा जो मुक्तीचा लढा आहे यावर अनेक आंदोलनं झाली आणि त्या
आज भी जिंदा है और हम बाबा साहेब की औलाद है, हम लोग संघर्ष करेंगे, मर जाएंगे, लेकिन ये ब्राह्मणों के सामने, ये ब्राह्मणवाद के सामने, ये मनुवाद के सामने हम झुकेंगे।
आता नेमका आंदोलनाचा उद्देश काय आहे?
आत्ता नेमका आंदोलनाचा उद्देश हा आहे की भारतीय घटनेने दिलेल्या अधिकारानुसार बौद्धांचं स्थळ बौद्धांना वापस करावं, हाच त्यांचा एकमेव उद्देश आहे.
सबको जय हिंद, जय संविधान, जय भारत. नमो बुद्धाय. अशोक जांभूळकर सर यांना विनंती करतो की त्यांनी बौद्ध साहेबांचं मार्गदर्शन करावं.
आणि त्याकरता आम्ही सगळे इथं आलेलो आहोत की ही कर्मभूमी आहे नागपूर, इथून आपण या आंदोलनाला पाठिंबा त्यांना देत आहोत. आणि या
तर आपल्यासोबत आणखीन एक वयस्कर मॅडम आहेत.
गटात आहो, कोणत्या पार्टीत आहो, कोणत्या सामाजिक संघटनेत,
मॅडम, तुमचं नाव काय आहे?
ममता काळबांडे.
त्यापेक्षा ही बुद्धांची लढाई आहे, आमची लढाई आहे, आमच्या जीवन मरणाची लढाई आहे.
आज इथे संविधान चौकात जे आंदोलन चालू आहे याबद्दल तुमचं काय मत आहे?
माझं एवढंच मत आहे की सगळं महिलांनी एकत्रित यायला पाहिजे.
आणि यासाठी जर भिक्षू संघाने पुढाकार सुरुवात केली तर अभिनंदनीय होईल असं मला वाटते.
असं जर आंदोलन चालू तर त्यांनी एक दिवसीय काम थोडं थांबवून सगळ्यांनी संघटित यायला पाहिजे, कारण हे आपली लढाई.
आज जर भिक्षू संघ या ठिकाणी करत नसेल तर मग आम्हालाही आपल्या पद्धतीने आंदोलन पूर्ण नागपूर शहरात, नागपूर जिल्ह्यात, नागपूर प्रदेशमध्ये असो, महाराष्ट्रामध्ये
ह्या महाबोधी मुक्ती बोधी विहाराबद्दल तुमचं काय मत आहे आंदोलनाबद्दल?
आंदोलनाबद्दल तेच आहे, जे महाबोधी विहार आहे ते आपलं आहे.
असो, जागोजागी जर त्या दिवशी उभी राहील, महाराष्ट्राच्या सरकारला वाटेल, कारण देवेंद्र फडणवीस आणि मोदीमधील असलेलं कनेक्शन फार मोठं आहे.
भगवान बुद्धाने तिथे एवढं ज्ञान प्राप्त केलं, एवढं आपल्या जीवाचं त्यांनी पूर्ण हे करून टाकलं, झिजवलं.
आणि देवेंद्र फडणवीस आपलं आंदोलनाला दुर्लक्ष करत नाही, तो नेमका बोलतो कामापुरतं.
आणि ते आज महाबोधी बुद्ध विहार जर ब्राह्मणाच्या हातात जात आहे, त्याच्यासारखं दुःख आणखी काही नाही आहे.
आज दीक्षाभूमीची हालत त्यांनी बिघडून टाकली, त्यांनी असलेल्या आंबेडकर भवनाची हालत त्यांनी बिघडून टाकली.
त्याच्यामुळं सगळ्या महिलांनी एकत्रित व्हा, जेंट्स तर येतातच आहे. एक दिवस काम कमी करा, पण त्यांनी इथं हजर होऊन समर्थन करा की
हा देवेंद्र फडणवीस दोषी आहे. शताब्दी भवनाची आपण मागणी केलेली होती ते आतापर्यंत काहीच होऊ शकलं नाही.
आज जी महाबोधी विहाराची जी अवस्था आहे त्याला कारणीभूत कोण, ब्राह्मण समाज आहे की बौद्ध समाज आहे?
हे सर्व जर पाहत असेल तर त्यासाठी
बौद्ध समाज आहे,
कारण बौद्ध समाजाने त्याच्याकडे लक्ष दिलेलंच नाही.
कारणीभूत असेल जो आमच्या जवळचा होता देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहे.
बौद्ध समाज आहे. कारण बौद्ध समाज असा आहे, खोटा समाज म्हणायला हरकत नाही. आता त्या मला म्हणणं असं उचित नाही, पण आज मी म्हणून राहिली की त्यांनी एकत्र, आज जर दुसऱ्या समाजाचे लोक आले असते, आज गर्दी इतकी असती की काही सांगता नाही येत.
निव्वळ जात नावाची गोष्ट ते घेऊन चाललेले आहे. ते अनेकांना सहकार्य करतात. बघा मंदिराच्या ठिकाणी किती पैसे देतात, ज्या ठिकाणी द्यायचं नाही त्या ठिकाणी ते पैसे पोहोचवून राहिलेले आहे.
आज तुम्ही या मंदिरात जाल, त्या मंदिरात, पण आज आपलं जे महाबोधी टेम्पल आहे, एवढं मोठं टेम्पल आहे, त्याच्यासारखं खोटं कुठेच नाही आहे.
सारे मंदिर आता मग कॉर्पोरेशनची निवडणूक येणार आहे ना, ते मंदिरामध्ये त्यांचा पैसा पोहोचून दिला. ते त्या लोकांना मंदिरामध्ये पैसा देऊन आपली मंदिरं तुम्ही व्यवस्थित करा, त्या बाबतीत आमचा
त्याच्यामुळे तुम्ही सगळं एकत्रित होऊन, आजही वेळ गेलेली नाही आहे, एकत्रित होऊन तुम्ही करा.
जे लोक आज स्वतःला बहुजन बौद्धवादी म्हणतात ते मागच्या महाकुंभामध्ये बरेच लोक असे आहेत जे जाऊन आले,
दुजाभाव नाही, परंतु जिथे बौद्धांची जी मागणी आहे, या देशामध्ये असलेले, आमच्या
जाऊन आले, जाऊ.
आंघोळ करून आले, त्याबद्दल तुमचं काय मत आहे त्या लोकांना?
महाराष्ट्रामध्ये असलेले बौद्ध जनता आहे, या बौद्ध जनता तुम्ही न्याय देणार आहात की नाही?
मी त्यांचा विरोध करते, मी त्यांचा इथेही बोलते आणि मी घरी बोलायचं राहिलं तर तिथेही बोलते मी.
म्हणून आम्ही विहारापासून मुक्त राहणार काय?
आता प्रोग्राम आम्ही छोटे मोठे करणं सुरुवात केली, तिथेही बोलते मी.
त्यांना मुक्त करणार आहात का?
काही कोणाच्या बापाची भीती नाही आहे.
आणि म्हणून या साऱ्या गोष्टीसाठी त्यांचा पाठपुरावा करून आपण मुख्यमंत्र्यांना जाळ्यामध्ये पकडलं पाहिजे.
आपण खरे आहोत बोलायला भीती, आपण तसं काय लढायलाही भेट नाही, मरायलाही भेट नाही आपण, पण खऱ्या लोकांनी आपल्या लोकांनी
आवश्यकता पडली तर त्याच्या घरावरही मोर्चा नेण्याची ताकद नागपूरकरांनी एखाद्या वेळेस आपण केली पाहिजे.
तुम्हाला काय वाटतं, ह्या आंदोलनाने महाबोधी विहारावर काही परिणाम होईल का?
आणि आंदोलन
बिलकुल होईल, बिलकुल एकत्रित सगळे व्हा, सगळ्यांनी एकता ठेवा, तर जर 10 हात जिथे मिळाले तिथे होणारच आहे. बस.
तर अशा पद्धतीने आपण मॅडमची देखील प्रतिक्रिया जाणून घेतलेली आहे मित्रांनो. तिथे दीक्षाभूमी संघर्ष समितीचे राकेश धारगावे सर देखील उपस्थित आहे. सर, आज इथे जे महाबोधी विहारसाठी आंदोलन चालू आहे आणि इथे भिक्षू लोक उभे आहे, आम नागरिक पण आहे, याबद्दल तुमचं काय मत आहे?
बोधगया येथील व्हिडिओ बघितल्यानंतर 8 ते 9 दिवसानंतरही शासन प्रशासनाने कुठलीही त्यांची दक्षता घेतल्यानंतर आमच्या असं लक्षात आलं की नागपूरमधूनही जे भिक्षू बोधगयासाठी, बोधगया मुक्तीसाठी जे बसलेले आहेत त्यासाठी आपण इथून त्यांना शक्ती पाठबळ द्यायला पाहिजे. त्यासाठी आपण हे आज इथे आंदोलन उभारलेलं आहे आणि हे आंदोलन आपण इथून आज आपल्यासोबत बरेचसे भिक्षुगण पण आहेत यामध्ये सोबतीला. हळूहळू आता यामधील हे आंदोलन आपण आता विहार टू विहार आपण पोहोचवणार आहोत. आता उद्याला आपलं उद्या परवालाच आपलं तथागत विहारामध्ये एक आंदोलन आहे, ज्यामध्ये पण हजारोच्या लोकांनी या संख्येने इथे लोक उपस्थित होतील. काही दिवसानंतर यामधूनच आपण एक पुढील रूपरेषा अशी आहे की इथून
रूपरेषेपेक्षा बौद्ध स्थळ जे ब्राह्मणांचे अधिकार होत आहे बौद्ध स्थळावर, याबद्दल तुमचं काय मत आहे?
ज्यांचे जे स्थळ आहे, जर हिंदूंना वाटत आहे की बौद्ध स्थळावर त्यांचा अधिकार आहे, तर मग आज राम मंदिर आहे. राम मंदिरामध्ये त्यांना जर सर्व म्हणजे सर्वांना पाहिजे, म्हणजे सर्वांना हक्क अधिकार मिळाले पाहिजे, तर त्यांनी राम मंदिरामध्ये आम्हाला अधिकार द्यायला पाहिजे. तिथे आमचे बौद्ध लोकांना तिथे म्हणजे पूजा अर्चना करायला त्यांना पंडित बनवायला पाहिजे. ते जसं मान्य करणार नाही, जसं हिंदूचे जे रीतिरिवाज आहे त्यानुसार त्यांना हिंदू पंडित पाहिजे, तसं बौद्ध जे स्तूप आहेत त्याचे रक्षक जे पण आहेत ते बौद्ध उपासक पाहिजेत, बौद्ध उपासक पाहिजे, बौद्ध भिक्षू. आणि आज जे बौद्धगयाचे जे स्तूप आहे हे ब्राह्मण लोकांच्या हातामध्ये आहेत.
मागेच नरेंद्र मोदींनी राम मंदिराचा जय जयकार खूप मोठ्या प्रमाणात केला, उद्घाटन वगैरे खूप मोठ्या प्रमाणात केले. पण आपल्यासमोर एक प्रश्न असा निर्माण झालेला आहे की जे 33 कोटी देवता, हिंदू धर्मामध्ये 33 कोटी देवता म्हटले जाते, पण ते भारतामध्येच सीमित आहे. बाहेर देशामध्ये फक्त तथागत भगवान बुद्धच गेले. यावर तुमचं काय मत आहे?
हिंदू देवी देवता एका उद्देशाने आपण म्हटलं तर हे कथावाचक आहे, काल्पनिक आहे. ह्या सर्व जे आहे आधीच्या ज्या जुन्या गोष्टी आहे, भगवान बुद्धानं ज्या कथा लिहून ठेवल्या होत्या, ज्या लोकांना म्हणजे सांगण्यासाठी ज्या कथा होत्या, त्यामधून उत्पत्ती झालेले हे देवी धर्म आहे, देवता आहेत. आणि जगामध्ये यांना मान्यता नाही आहे. हे फक्त भारतीयामध्ये लोकांना मूर्ख बनवण्याचं एक साधन आहे. आणि ज्यावेळेस मोदीजी बाहेर देशात जातात त्यावेळेस मग रामाची मूर्ती वगैरे का बरं नाही देत? कारण की ते जगमान्य नाही आहे. ते फक्त भारतातील लोकांना मूर्ख बनवण्याचे एक षडयंत्र आहे. आणि तथागत बुद्धाचा हे आहे, हे जगमान्य आहे. तर यांना कुठेही विदेशात, देश विदेशामध्ये जावं लागेल, त्यासाठी यांना तथागत गौतम बुद्धाचंच नाव घ्यावं लागेल, कारण की हे जगविख्यात आहे आणि हे खरं आहे. खरं जर आज तुम्ही आज कुठल्याही भूतलावरची कुठलीही खड्डे जर केला, जमीन जर खोदून बघितली, तिथून बौद्ध धर्माचेच तुम्हाला अवशेष सापडतील. बुद्धाशिवाय इथे काही नाही आहे. बाकी सर्व बनवलेल्या या गोष्टी आहेत.
तर अशा पद्धतीने आपण इथं राकेश धारगावे सर यांची देखील प्रतिक्रिया जाणून घेतलेली आहे. तर आज इथे आपल्यासोबत बौद्ध भिक्षू देखील आहे, आपण त्यांच्याकडून देखील त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ.
अ?
सर, आपलं नाव काय?
मेरा नाम भदंत हर्षबोधि महास्थविर, मैं बोध गया में रहता हूँ.
बोध गया में जो परिस्थिति अभी उत्पन्न हुई, उसके बारे में आप क्या कहना चाहेंगे?
बिल्कुल निश्चित कहना चाहूँगा कि वर्तमान में 30 साल से जो आंदोलन चल रहा था वो आंदोलन समाप्त हुआ, लेकिन आकाश लांबा जी ने एक भिक्षुओं के साथ भूख हड़ताल पर आमरण अनशन बोध गया में प्रारंभ किया. इसलिए महाराष्ट्र के लोगों ने, विशेष करके महाराष्ट्र के लोगों ने उसको कोऑपरेट करना चाहिए, उनके साथ जोड़ना चाहिए, अधिक से अधिक संख्या में बोध गया में आकर धरने पर बैठना चाहिए. और साथ ही साथ मैं ये कहना चाहता हूँ चैनल के माध्यम से, जितने भी बौद्ध है, जितने भी जानकार इंजीनियर, डॉक्टर है, उन लोगों ने एक जगह बैठकर बाबा साहब के संविधान का न्यायपालिका है, न्यायपालिका के माध्यम से सुप्रीम कोर्ट में याचिका करना चाहिए और याचिका करने के बाद अपने महाबोधि विहार बुद्ध को सौंपना चाहिए. इस तरह से एक याचिका दायर करके हम सुप्रीम कोर्ट में जाना चाहिए. जब तक हम लोग न्यायपालिका में नहीं जाएंगे तब तक सरकार कोई डरने वाली नहीं है, क्योंकि हमने देखा है अभी भूख हड़ताल पर हमारे भिक्षु बैठे हुए, उसकी तबीयत खराब है, ना नीतीश सरकार उसको ध्यान दे रहे, ना कलेक्टर ध्यान दे रहा है. ऐसी स्थिति में अगर वो दो चार भिक्षु मरते तो ये कौन जवाबदार है? नीतीश सरकार जवाबदार है. हाँ, तो सरकार को हिलाने के लिए लाखों के तादाद में वहाँ पर जाना चाहिए और भिक्षु संघ को बैठना चाहिए. और साथ ही साथ मेरा ये मानना है कि न्यायपालिका में जब तक ज़्यादा से ज़्यादा पिटीशन हम लोग नहीं डालते तब तक ये सरकार हिलने वाली नहीं है. इसलिए आंदोलन तो होना चाहिए, आंदोलन के साथ साथ न्यायपालिका भी है हमारे साथ, बाबा साहब का संविधान है, अब उस पर हम विश्वास नहीं करें कैसा होगा? तो न्यायपालिका महत्वपूर्ण है, उसमें सुप्रीम कोर्ट में याचिका महत्वपूर्ण है. तो ये सुप्रीम कोर्ट में जाने से हजारों हजारों 100 या 50 भी अगर याचिका दायर होती सुप्रीम कोर्ट में तो मुझे लगता है सुप्रीम कोर्ट इस पर ध्यान देगा.
एक सवाल और पूछना चाहूँगा, ये जो मनुवादी ब्राह्मणवाद है वो हमेशा बौद्धों के ऊपर ही स्थलों को क्यों कब्जा करते हैं?
एक बात बताओ, 1949 का ये एक्ट है,
एक्ट के बारे में ये सिर्फ कब्जा ही क्यों करते? भगवान बुद्ध की मूर्तियों को हमेशा देवी देवता को कन्वर्ट क्यों करते हैं?
ये इसलिए हिंदुज्म है ही नहीं ना, हिंदू है ही नहीं, हिंदू है ही नहीं, बुद्धिज्म है. उनको मालूम है कि बुद्ध के साथ सानिध्य में रहकर हमारी रोजी रोटी चलती है, इसलिए झूठे झाटा कुछ भी कर सकते हैं. हाँ, बुद्ध है ना, जब बुद्ध के जमीन है या खोलेंगे तो बुद्ध निकलता है ना, दूसरा तो कुछ निकलता है, राम निकलता है, हनुमान निकलता है, कौन देवी देवता निकलते हैं? बुद्ध निकलता है, बुद्ध की भूमि है, तो बुद्ध के आजू बाजू में तो उसका पेट पालने के लिए करते हैं.
एक बात और बताइए, हिंदू धर्म में 33 करोड़ देवी देवताओं का सवाल है ऐसा बोलते हैं, लेकिन सारे देवी देवता सिर्फ भारत में ही क्यों सीमित है? बाहर सिर्फ बाहर बुद्ध ही क्यों चले गए?
हाँ, इसीलिए ना,
जो उड़ने वाले देव है वो भारत में सीमित हो गए और जो नहीं, जो पैदल चलने वाले बाहर देश में गए, ऐसा क्यों?
इसीलिए कि भारत में जितने जल्दी लोगों को मूर्ख बनाया जा सकता है, वो समझ रहे ब्राह्मण लोग आए हैं, ब्राह्मण लोगों ने हिंदू लोगों को मूर्ख बनाने का प्रयास किया है। और यहाँ पर 33 कोटि देवता है, कहाँ है? अगर देवता है तो इतनी बड़ी आपत्ति है, आ रही है, कोई भूचाल आता तब कहाँ जाते भगवान? डॉक्टर बाबा साहब आम्बेडकर ने 33 कोटि देवता को भगाया है, इसलिए 22 प्रतिज्ञा दी है। और दीक्षा भूमि पर आए ना, हाँ, उनको भी लगा है कि ये देवता है या नहीं है, कि ये क्या करने वाला है, तो ऊपर रहते, उदाहरण के तौर पे मुझे लगता है है या नहीं है, लेकिन ऊपर टाट लेके आए। लेकिन जैसे डॉक्टर बाबा साहब ने बोला कि रामदेव कृष्ण मानूंगा नहीं, वो सारे भग गए। कहाँ देवी देवता है?
इस बार 2025 में आरएसएस को 100 साल पूरे होने वाले हैं, इस पर आपका क्या कहना चाहेंगे?
ये देखिए, हम लोग आरएसएस के विरोध में बोलकर, बाबा साहब ने आरएसएस के पहले समता सैनिक दल दिया जाता, भारतीय बौद्ध महासभा दिया था, हाँ, आरपीआई दिया था, इसके टुकड़े किसने किए? अब वो आरएसएस संगठन बढ़ रहा है, उसी से ज़्यादा हम लोगों को संगठित रूप से काम करना चाहिए। आरएसएस से भी ज़्यादा भी हम उसको क्यों निंदा करेंगे? हम उसकी निंदा, हम उससे ज़्यादा काम करने का सोचेंगे। हाँ, आरएसएस का कहा था? समता सैनिक दल तय था ना, आरएस कब निकला है? हाँ, हम केवल भारतीय लोगों ने एक क्या बोलते, किसी को नाम रख के, किसी को ये करके, मैं बोलता हूँ अभी गडकरी है, देवेंद्र फडणवीस है, ये संवैधानिक पद है ना।
अभी बीच में 1 जनवरी को भीमा कोरेगांव में एक बौद्ध भिक्षु पकड़ा गया जो आरएसएस का भेजा हुआ एक एजेंट था, उसके ऊपर आपका क्या कहना है? उसको ना तो त्रिशरण पंचशील आती थी, उसके वीडियो बहुत सोशल मीडिया पर वायरल हुए थे, उसके बारे में आपका क्या कहना चाहिए?
मैं आपको एक बात बताऊँ, वहाँ एक पकड़ा गया, बिहार में आई है, बिहार में टोटल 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 भिक्षु खुद के चीवर लिए पहने हुए है ना, आरएसएस ने बनाए ना ये कुछ है, ये केवल नाम मात्र है, ये केवल चीवर लाके अपना रोजी रोटी कमा रहे हैं। बुद्ध गया में 100 भिक्षु ज्यादा है।
अब असली भिक्षु कौन और नकली भिक्षु कौन, इसमें फर्क क्या है? कैसे पहचानेंगे लोग, कैसे पहचान सकते हैं?
भिक्षु देखिए, भिक्षु के सानिध्य में रहना पड़ेगा, उसके साथ बैठना पड़ेगा, उसके साथ चर्चा करना पड़ेगा, तभी तो भिक्षु मालूम होगा। हाँ, चीवर पहनने से तो भिक्षु है नहीं। अब मेन बात है समाज, बुद्ध और बौद्ध भिक्षु, इसके अंदर चर्चा होनी चाहिए, उसके अंदर चर्चा होनी चाहिए, बार बार बैठना चाहिए, तभी तो होगा। हाँ, समझ रहे हैं ना? ये ऐसा नहीं है कि भिक्षु कौन है क्या है, भिक्षु ऑल इंडिया भिक्षु सब भिक्षु की मीटिंग होना चाहिए। मैं तो ये मानता हूँ कि अभी वर्तमान में भिक्षु संघ और उपासक संघ की एक व्यापक बैठक होना चाहिए और उस बैठक से माध्यम से निर्णय होना चाहिए।
ऐसा आपका कहना है?
बिल्कुल.
तर अशा पद्धतीने आपण इथे भिक्षू लोकांची देखील प्रतिक्रिया जाणून घेतली आहे मित्रांनो. तर ह्या आंदोलनाला तुम्ही काय म्हणता हे आम्हाला कमेंट बॉक्स नक्की सांगा. आणि जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आम्हाला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जय भीम, नमो बुद्धाय मित्रांनो.